नमस्कार मंडळी, आज एका वेगळ्या विषयावर बोलतोय. हा विषय आहे माझ्या व्हिडिओ खाली आलेल्या प्रतिक्रिया. त्या दिवशी मी कुठे इंद्राचा ऐरावत आणि या शीर्षकाखाली एक व्हिडिओ केला होता आणि हा व्हिडिओ होता उबाठांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर केलेल्या टीकेबाबत. मी त्या टीकेला माझ्या परीने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला होता. या व्हिडिओवर अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या की आबा, उबाठांच्या विषयात तुम्ही बोलू नका, कशाला तिथे हात घालताय. अगदी बरोबर, कारण उबाठा जे काही बोलतात ते त्यांचा मुस्लिम मतदार त्याला खुश करण्यासाठी बोलतात आणि त्यातून ते संघावर टीका करतात, हे अगदी शंभर टक्के बरोबर आहे. आणि त्यामुळे त्याला प्रत्युत्तर देणं म्हणजे उबाठांना फुकटची प्रसिद्धी देणं हे आहे. पण मित्रांनो, अशा टीकांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रत्युत्तर करत नाही आणि त्यांनी ते करूही नये, कारण संघाचं ते काम नाही. संघ आपलं काम प्रामाणिकपणे करतोय, पण संघाचा एक स्वयंसेवक म्हणून माझं ते कर्तव्य आहे की अशा टीकांना प्रत्युत्तर देणं आणि ते काम मी अगदी प्रामाणिकपणे करतोय. मित्रांनो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावतोय आणि या सोकावलेल्या काळाला रोखणं माझ्याकडून होत असेल तर ते मला करायला पाहिजे. उबाठांनी संघावर टीका केली म्हणून संघाला काही होत नाही हे उबाठांनाही माहिती आहे. उलट संघावर केलेल्या टीका टीकेचा परिणाम असा झालेला आहे की विधानसभेमध्ये उबाठांना केवळ वीस जागा मिळालेल्या आहेत आणि हे उबाठांना कळतंय आणि त्यामुळे सातत्याने संघाला डिवचण्याचं काम उबाठा करतायत आणि अशा वेळेस त्यांना प्रत्युत्तर आमच्यासारख्या लोकांनी देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण जर असं प्रत्युत्तर त्यांना दिलं गेलं नाही तर संघाला मानणारे अनेक जण आहेत ते काहीसे गोंधळात पडतात. त्यांच्यामधला हा गोंधळ दूर करण्यासाठी संघ काय आहे हे प्रामुख्याने सांगून अशा टीकांना प्रत्युत्तर करावं लागतं. त्यातून उबाठांना किती फायदा होतो याच्याशी आमचं कर्तव्य नसतं, पण आपली जी लोक असतात, जी संघाला मानणारी लोक असतात, त्यांच्या मनातला संभ्रम दूर करणं हे त्यामागचं काम असतं आणि त्या हेतूने मी असे व्हिडिओ करतो आणि याही पुढे करत राहणार आहे. मग भले मला चिखलात दगड मारावा लागला तरी चालेल, त्याचे शिंतोडे माझ्यावर उडाले तरीही चालतील, पण अशा टीकांना उत्तर देणं गरजेचं आहे.
हा एक विषय मित्रांनो. दुसरा विषय असा आहे की त्याच व्हिडिओच्या खाली केशव गलांडे नावाच्या व्यक्तींनी एक कॉमेंट केलेली. हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर या व्हिडिओत मी कुठेही दिसत नाही, पाठीमागे काही व्हिडिओ प्ले केलेले आहेत आणि फक्त माझा आवाज येतो. तर केशव गलांडे म्हणतात की आम्हाला हा व्हिडिओ आवडला कारण या व्हिडिओमध्ये तुमचा घाणेरडा चेहरा बघण्याची वेळ आली नाही. मंडळी, माझा चेहरा जर घाणेरडा असेल तर नका बघू माझा चेहरा, कारण मी काही चेहरा दाखवायला तुमच्या समोर येत नाही. माझ्या मनात जे काही विचार असतात, विचारांचं द्वंद्व असतं, ते मी तुमच्या समोर मांडतो. अनेक जण सांगतात की तुम्ही आमच्या मनातले विचार मांडले, बस हीच माझी पोचपावती असते. माझा चेहरा आवडत नसेल तर कृपया बघू नका, कुठेतरी फोन लांब ठेवा, पण माझं माझे विचार ऐका. त्यातून मला जे काही साध्य करायचं आहे ते म्हणजे बातमी मागची बातमी ही तुमच्या समोर मांडायची आणि ती तुम्हाला कळली तरी ती खूप झालं. कारण माझ्या चेहऱ्यावर काहीही नाहीये आणि मी म्हणजे कोणी मोठा नाहीये, पण जे काही माझे पाच पन्नास प्रेक्षक असतील जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. आणि त्यामुळे कृपया माझा चेहरा घाणेरडा आहे तो तुम्ही बघू नका, पण मी काय बोलतोय ते तुम्ही ऐकलं तरी मला भरून पावलं. मित्रांनो, हा दुसरा विषय. तिसरा विषय अतिशय गंभीर असा तिसरा विषय आहे आणि तो विषय असा आहे की पुन्हा प्रतिक्रिया. मी काल औरंगा औरंगजेबाची कबर यावर व्हिडिओ केला होता. अर्थात त्याच्या खाली पण एक प्रतिक्रिया आली आणि ती प्रतिक्रिया उपहासात्मक आहे. आणि त्या प्रतिक्रियेत सतीश रेकी काय म्हणतायत की समद्या कबरी पाडल्या तरी चालतील, पण गोरगरीब शेतमजूर कामगार महिला कामगार यांच्या खात्यात नव्वद हजार रुपये मासिक जमा करा, म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद होईल. अर्थात त्यांनी ही उपहासात्मक म्हटलेलं आहे. पण मित्रांनो, अर्थ लक्षात घ्या. अनेक सेक्युलर आज हेच सांगतायत की तुम्ही धर्मांध का होताय, तुम्ही कबरीचा विषय का काढताय, तुम्ही झटका मटणाचा विषय का का काढताय, त्यापेक्षा गोरगरीब शेतमजुरांना पैसे द्या, मंदिर का बांधतायत, ते पैसे शेतकऱ्यांच्या किंवा महिलांच्या खात्यात वर्ग करा. मंडळी, एक घटना सांगतो. चार दिवसांपूर्वी दादरला गेलो होतो. भाजी मार्केटमध्ये मी नेहमी जात असतो. एक म्हातारी बाई आहे जी जारापकरच्या समोर बसते, तिच्याकडे रताळी खरेदी केली आणि माझ्या त्या रताळींची किंमत वीस रुपये झाली, माझ्याकडे पन्नास रुपये होते, मी तिला दिले. त्या बाईकडे सुट्टे नव्हते. मी म्हटलं ठीक आहे आजी, सुट्टे नाही तर राहू द्या, पन्नास रुपये घ्या.
तर त्या बाईनी मला सांगितलं, मला फुकटचं काही नको आहे, तुम्ही माझ्याकडून रताळी खरेदी केलीत त्यामध्ये मला जे काय मिळतं ते पुरेसं आहे, तुम्ही जरा थांबा. ती बाई बाजूला गेली, तिने पैसे सुट्टे आणले आणि मला तीस रुपये परत दिले. सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की प्रत्येक व्यक्ती ही स्वाभिमानी आहे आणि कुठल्याही व्यक्तीला फुकटचं काही नको आहे, फुकटचं काही नको आहे. तिला ती जे काही धंदा करते किंवा व्यवसाय करते किंवा अन्य काही नोकरी वगैरे करते त्या बाबतीत सरकारने सुविधा द्याव्यात, फुकटचं काही पदरात देऊ नये एवढीच तिची माफक अपेक्षा असते. आणि तशा सुविधा देणं हे राज्यकर्त्यांचं काम आहे. फुकट नकोय ही फुकट देण्याची सवय केजरीवालने लावली, या देशातल्या काँग्रेसने अनुदानाच्या मार्फत लावली आणि त्यातून या देशातल्या जनतेचा स्वाभिमान त्यांनी गहाण टाकला. तिथून एक पिढी निर्माण झाली की जी अनुदानावर जगते. अमकं गेलं सरकारने मदत करावी, तमकं गेलं सरकारने मदत करावी, हे फक्त राजकारण असतं मित्रांनो, फक्त राजकारण असतं. कारण अगदी गरीबातला गरीब माणूस देखील सांगतो फुकट नको, मला काहीही फुकट नको. पण मित्रांनो, मागच्या चार पाच वर्षात ही प्रवृत्ती हळूहळू कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. अगदी आहेत आजही स्वाभिमानाने जगणारी माणसं आहेत, पण बहुतांश लोकांच्या मनामध्ये सरकारने आपल्याला पैसे द्यावेत, सरकारने मदत करावी हे वाढत चाललेलं आहे. आणि त्याचा फायदा हे ढोंगी सेक्युलर घेत आहेत. त्यांना जनतेला अपंग करून टाकायचं आहे. जो पैसा देईल, जो खात्यात पैसे पाठवेल तो आपला आणि त्यालाच निवडून द्या, मग त्यांनी कितीही भ्रष्टाचार केला तरीही चालेल. हे अशी एक पिढी घडवण्याचं पाप हे नक्षली, शहरी नक्षली, त्यानंतर हे सेक्युलर करत आहेत. आणि ज्या वेळेस आपण म्हणतो की गोरगरिबांना, शेतमजुरांना, महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे द्या, त्यावेळेस त्यांना आपण पूरक अशी भूमिका घेत असतो जी सर्वसामान्यांना अपेक्षित नाहीये, नाहीये अपेक्षित. सर्वसामान्य माणूस एकच सांगतो की मला रोजगार द्या किंवा मी जो काही रोजगार करत असेल त्याच्यात कुठेही अडथळा येणार नाही सरकारी पातळीवरचा, एवढंच बघा, बाकीचं मी कमवेन, जे कमवेन त्याच्यात मी सुखी असेन. आणि मित्रांनो, ही खरी गोष्ट आहे. आणि त्यामुळे सतीश रेखी यांनी हे उपवासात्मक उपहासात्मक टीका केलेली आहे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या की हे आजूबाजूला घडतंय, दिसतंय. अशा वेळेस अशा प्रवृत्तींना आपण किती पाठिंबा द्यायचा, त्यांच्या मागे किती उभं राहायचं हे आपण ठरवायला पाहिजे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.